ही गाय आमची दिवसाला 10 लिटर दूध देते, पण तिची कालवड आपण चांगलं ब्रीडिंग केल्यामुळं ही गाय आपल्या घरात आता 11.5 लिटर दिवसाला दूध देते. लोकांचा असा गैरसमज झाला की खिल्लार गायी हे दूधच देत नाहीत, 2-3 लिटरपेक्षा जास्त खिल्लार गायी दूध देत नाहीत. तर ही आमची 19 वर्षाची गाय आहे आणि 16व्यांदा आता वेली आहे, आता परत गाभण आहे. आम्ही खिल्लार आमच्या आजोबापासून आमच्याकडे खिल्लार पूर्वी होत्या, पाळत होते आणि आता सुद्धा आम्ही खिल्लार पाळतोय. फक्त आजोबांच्या काळात आमच्याकडे एखाद दुसरी खिल्लार, 1-2 khilar bail असायची. आता आम्ही खिल्लारच्या ब्रीडिंगवरती काम करतोय. खिल्लार दूध कसे जास्त देईल त्यावरती आमचं काम चालू केलंय. त्यामुळं आमच्याकडे खिल्लार आता सध्या गोट्यामध्ये मोठ्या नऊ गायी आहेत आणि वासरं आहेत. हा खिल्लार गायींनी जास्त दूध देण्यासाठी आम्ही जे आमच्याकडं ब्लड लाईन आहे आणि हिला जो वळू ब्रीडिंगसाठी वापरतोय तो आम्ही जाऊन त्या वळूवाल्याच्या इथं त्यांच्या गोट्यावरती जाऊन वळू पाहतो, त्याची लाईन, त्याचे वंशावळ, त्याच्या आई बाप हे सिलेक्ट करतो, बघतो आणि त्यानुसार आम्ही वळू सिलेक्ट करून आमच्या गाईला भरवतो. खिल्लार संगोपनाचा फायदा असा होतो की खिल्लार जर आपण खिल्लारचं दूध घेतलं, तूप घेतलं, वाटेवर जे काही जे असतील पदार्थ, तर आपल्याला आपली जे काही प्रतिकारशक्ती आहे त्याचं खूप त्यापासून वाढते आणि आपले कुठलेही आजार म्हणा, जे शारीरिक त्रास होतात ते काहीच होत नाहीयेत.